गेल्या पाच दिवसांपासून संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांना महाराष्ट्रातून मराठा बांधव पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. याच अनुषंगाने महाराष्ट्रातील काही मराठा बांधव काही एस टी बसने तर लोकलने प्रवास करून आझाद मैदानावर पोहोचत आहेत. याबाबत Rokhthok News जामखेडच्या वतीने याबाबत मराठा बांधवांच्या एस टी बस व रेल्वेमध्ये त्यांच्या भावना जाणून घेतल्या. पाहूयात आपण काय सांगतायत ते. यावेळी त्यांनी आपल्या संतप्त भावना करत जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील व मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत असे ठणकावून सांगितले.
शिंदे भाऊ, शिंदे भाऊ, देवा भाऊ, शिंदे भाऊ, अजित दादा, अजित दादा, चित्रा वाघ, चित्रा वाघ, सदावर्ते, सदावर्ते, लक्ष्मण हाके, लक्ष्मण हाके, सदावर्ते, सदावर्ते, चित्राबाई, चित्राबाई, देवा भाऊ, देवा भाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ. अहो आज आमच्या लेकरांना फीस भरता भरता नाकी नऊ येत आहेत. ज्याला एकशे चार, एकशे अडुसष्ट, एकशे नव्याण्णव जरी मार्क असलेला विद्यार्थी जरी असला आमचा मराठा समाजाचा तरी तो घरी आहे. आणि ज्याला आरक्षण आहे, ज्याला एकशे चार मार्क आहेत, ज्याला नव्याण्णव मार्क आहेत, अशा लेकराला चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळते आणि आमच्या मुलांना मिळत नाही. त्यासाठी आरक्षण हे खूप गरजेचं आहे आणि दिलंच पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगते, मी लक्ष्मण हाके याला छाती ठोकून सांगते, ओबीसी प्रवर्गातून आहे मी, ओबीसी प्रवर्गातून, तरी सुद्धा मनोज जरांगे दादाच्या पाठीशी आम्ही ठाम उभे आहोत. मी ओबीसी प्रवर्गातली आहे, तरी सुद्धा मराठी बांधवांना मिळालंच पाहिजे.
आज आम्ही आरक्षण घेण्यासाठी जात आहोत, पण जो सदावर्त्या नावाचा जो प्राणी आहे त्यानं त्याच्या लायकीत राहावं. काही तोंडाला येईल ते बोलू नये. त्यानं जर बोलला तर त्याला एवढा दम असेल तर त्यानं इथं आझाद मैदानावर येऊन दाखवावं, इथं येऊन तोंड उचलावं. मग त्याचं तोंड राहतंय का काय राहतंय त्यानं बघावं. घरात बसून तर कोणीही बोलतं, इथं मैदानात येऊन बोल.
अं, बीड जिल्ह्यातून बीड तालुका केसापुरी परभणी या गावातून आलेलो आहे आणि आरक्षणाचा मुद्दा हा अं, भरपूर दिवस झालं भरपूर दिवस झालं जरांगे पाटील ह्यासाठी तीन चार वर्ष झालं लढा देत आहेत. पण आता आमचं काळीज हे आझाद मैदानावर बसलेलं आहे. जोपर्यंत आमचं काळीज इथं आहे तोपर्यंत आम्ही गावाकडे जाणार नाही.
नाही, मुंबई सोडणार नाही.
आणि आरक्षण आरक्षणाचा प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
ओबीसी वाले
अडचण त्यांना काही नाही, ते बी माणसं आहेत, आम्ही बी माणसं आहेत. आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही, आम्हाला शैक्षणिक आरक्षणाची गरज आहे. आमचा काय राजकारण हा धंदा नाही, आम्हाला फक्त शैक्षणिक आरक्षण पाहिजे, शिवाय आम्ही सोडणार नाही. आणि आमचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावर बसलेले आहेत. जोपर्यंत मनोज दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडित नाही.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो. एक मराठा, जय भवानी.
तिसरा दिवस आहे आज, तिसरा मनोज दादा पाटलांचा.
हा हा
काय वाटतं तुम्हाला पुढं पुढं काय होईल?
आज पुढं सरकारला आम्हाला हे जे सगळे सोयऱ्याचे जे महाजन आहेत का दादा, हे शंभर टक्के द्यावंच लागणार आहे. आज आमचे जे नोकरदार वर्ग भाऊ हे आहेत का, हे आज जास्तीत जास्त संख्येने येणार आहेत इथं. अजून जास्तीत जास्त वातावरण तापण्याच्या आधी सरकारने, देवेंद्र फडणवीसने, शिंदेने आणि अजितदादाने आम्हाला आरक्षण द्यायलाच पाहिजे आणि देऊनच टाकावं. कारण आम्ही ओबीसी मध्ये पहिलेच आहेत. कुणबी हे ओबीसी मध्ये आहेतच. आमचं त्याच्यात उल्लेख आहे कुणबी म्हणून. कुणबी हा शेतकरी आणि त्याच्यामध्ये कुणबी नावाचा उल्लेख आहे. त्याच्यामुळं पूर्ण पूर्ण मराठा समाज कुणबी आहे आणि तो आरक्षणामध्ये आहे. ठीक आहे, कुणबी निघलंय आमचं वैयक्तिक माझं निघलंय, हे फक्त आणि फक्त मनोज दादामुळे निघलंय. अठ्ठावन्न लाख नोंदी निघले फक्त आणि फक्त मनोज दादामुळे. दादा म्हणते त्याच दिवशी आम्हाला वापस जायचंय. दादा म्हणते तसंच होणार. दादानी सांगितलं ना इथं बसा की लगेच बसणार. दादा उठा म्हणले की उठणार.
आता आता मुंबईकर बांधव सध्या आमची योग्य ती सोय करायला लागलेली आहे. पहिल्या दिवशी आमची हडबड झाली, पण आता मुंबईकर बांधव यांच्या ध्यानात आले की हा मराठा समाज आपला बांधव आहे, त्यांनी आमची सगळी सोय केलेली आहे. आता आता तर आम्हाला कोणतीच चिंता राहिलेली नाही.
छत्रपती शिवरायांचे आपण वैचारिक वारसदार आहे आणि आपल्या राजाने काय शिकवण दिलेली आहे? गनिम दिसला, गनिम दिसला कमरात, आपलं गनिम दिसला तर उभ्याने कापा आणि आया बहिणी दिसली तर कमरात वाका.
आया बहिणीची इज्जत करायची.
त्याच्यामुळे आया बहिणींबद्दल कुणी काय बोलायचं नाही.
बोला बोला आता.
दुसरी गोष्ट, कुणी कुठल्याही सगळे वेगवेगळ्या पक्षाचे सगळे राजकारणी महानालायक आहेत, कुणीच आपल्याला न्याय दिलेला नाही. मराठ्यांचा सगळ्यांनी वापर करून घेतलेला आहे, मराठ्यांना कुणीही न्याय दिलेला नाही. आणि आता एकच आहे, मी भाजपचा आहे, ओरिजिनल ऐंशी पासून चौऱ्याऐंशी पासून कार्यकर्ता आहे आणि मी ओबीसी आहे, तरी मी माझ्या मराठा बांधवांसाठी आज आरक्षण मागण्यासाठी इथं आलेलो आहे. माझी विनंती आहे की आपल्याला आरक्षण दुसरं मिळणार नाही, आपल्याला आरक्षण ओबीसी मधूनच घ्यावं लागणार आहे. आपल्याला आरक्षण द्यायची नाहीये. ह्याच्या अगोदर जे सरकार होतं त्यांचीही मराठ्यांना मानसिकता आरक्षण द्यायची मानसिकता नाहीये. आरक्षण हे ओबीसी मधूनच राज्य सरकारला देता येऊ शकतं. केंद्र पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जर द्यायचं म्हणलं तर केंद्रामध्ये त्यात बदल करावा लागेल आणि केंद्र ते बदल करू शकत नाही फक्त महाराष्ट्रासाठी, पूर्ण सगळ्या देशात त्याची ही होईल.
अहो
त्याच्यामुळे आपल्याला ओबीसी मधूनच आरक्षण घ्यावं लागेल.
पण सरकार देत नाही ना, तुम्हाला काय वाटतं सरकार?
सर आम्हाला सरकारने नाही दिलं तर आम्ही त्यांच्या भोकांडी बसून घेणार का? तर अठरा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव ला पवार साहेबांनी एक जी आर काढून दिलेलं आहे मराठ्यांना सोडून. मग ओबीसीचं आरक्षण तसंच राहू द्या, वाढलेलं आरक्षण आम्हाला आमचं परत द्या आणि त्याच्यामध्ये आम्ही मराठे बसतो. तर हिंदूंच्या सणाला अडचण येईल. हिंदूंचा कोणता सण होता तो? गणपतीचा, गणेश उत्सव. इथं आलेले सुद्धा कोण आहेत? हिंदूच आहेत. ते पाकिस्तानमधून आलेले मूल्य नाहीयेत, ते पण हिंदूच आहेत. आणि हिंदू आपल्या हिंदूंच्या सणाला अडचण आणतीलच कसं? ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ असा की दुर्दैवाने मला फडणवीस साहेबांसारख्या माणसावर बोलायची वेळ आली की ते हिंदू हिंदू मध्ये आता अंतर पडायला लागले. मराठ्यांचा गणेश उत्सव नाहीये का? मराठे हिंदू नाहीयेत का? मराठे आलेत कशासाठी? त्यांच्या आरक्षण हक्कासाठी. आज पत्रकार महोदय तुम्हाला माहित नाही, आज नोकरी लागणं तर लांबच आहे. माझ्या शेतकरी कुटुंबातील मुलांना जर शिक्षण द्यायचं म्हणलं तर जुगार आहे, जुगार जुगार खेळतोय तो शेतकरी. आज लाख लाख रुपये फी भरावं लागते, फी भरता भरताच तो बिचारा बरबाद होतोय आणि आत्महत्या करायला त्याला प्रवृत्त व्हावं लागतंय. काय ह्यांना फरक पडतोय? ह्यांना काही फरक पडत नाही. ह्यांना आरक्षण द्यावाच लागेल. मी एक पण एक हिंदू आहे, मी प्रथम हिंदू मानतो, नंतर मी जात मानतो. मी जातीसाठी सुद्धा कालपर्यंत आलो नव्हतो पत्रकार महोदय, पण ज्या वेळेस तिथं आलेल्या माझ्या हिंदू बांधवांना म्हणजे मराठ्यांना ज्या वेळेस ह्या सरकारने त्यांची रसद बंद केली त्यावेळेस मात्र माझ्या कुठंतरी मला वेदना झाल्या आणि मला साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आठवला. तो इतिहासमध्ये पन्हाळ्याला ज्यावेळेस सिद्धी जौहरनी वेढा घातला होता, माझे राजे छत्रपती शिवरायांना त्यांनी वेढा घातला होता, त्यावेळेस राजांची रसद त्या सिद्धी जौहरनी जशी बंद केली तशी माझ्या मराठा मावळ्यांची रसद हे सरकारने बंद केली. म्हणून मी या सरकारचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र.